श्री सुभाष पाळेकर कृषी पद्धतीने उत्पादित आपला SPK ऊस लागण 8 बाय 4, सॉरी, 6 बाय 4 आणि ह्या पद्धतीनं ऊस लागण म्हणजे आता हे तिसरे वर्ष आहे खोडव्याचं आणि त्यामध्ये अंतर्गत भाजीपाला, ज्यामध्ये टमाटर, त्यानंतर झेंडू, त्यानंतर कोबी, वांगी, मिरची,भेंडी, परत कांदा, त्यानंतर त्यामध्ये मेथी आणि चवळी अशा पद्धतीचे लागण केलेली आहे. आणि आता हा लगभग भाजीपाला हा लावून एक महिन्याचा झालेला आहे आणि ह्यातील उत्पादन हे साधारण पुढील महिन्यापासून सुरू होईल.